हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माझ्या चालू आहे सकाळी सकाळी पोळ्या, कारण आज काय दिदी घरी नाही, आज दिदी गेलेली क्लासला आणि 2-3 दिवसापासून व्हिडिओ टाकलेला नव्हता मी घरातला. तर म्हटलं त्याला छोटासा व्हिडिओ पण बनवू. तर माझं चालू आहे सकाळी सकाळी पोळ्या करायचं काम. आणि आज काही शेंगा खुडायच्या नाही आहे आणि खुडायच्या जरी असं तरी दुपारून जाणार आहे, कारण आज काही पावसाचं वातावरण नाही आहे, पूर्ण ऊन पडेल आहे आज, त्याच्यामुळं टेन्शन नाही. दिवसभरातून कधी खुडल्या तरी चालतं, कारण सध्या व्यापाराचे उकाडे पण बंद झालेले आहे आणि बाजार जे आहे आपले जे जवळचे बाजार आहे ते पण दुपारूनच भरतात, तर त्याच्यामुळे शेंगा पण आपल्याला दुपारूनच खुडायचे आहे. तर त्याच्यामुळे इथे चालू आहे माझा आधी पटपट स्वयंपाक. आणि आजचा मेनू आहे फ्लावरची भाजी आणि पोळी. तर पोरांना पण डब्याला लागत होतं, त्याच्यामुळं मग सुकीच भाजी बनवली. तर यांचं चालू होतं रशीची, पण म्हटलं नको, कारण कसं डबल डबल भाजी बनवायची म्हटली ना मग वेळ होऊन जातो, त्याच्यामुळे एकच भाजी बनवलेली आहे. आणि जनावरांचा आपला चारा पाणी अजून बाकी आहे, तर आधी स्वयंपाक बनवायचा आहे मग बाकीचं काम, कारण का सकाळी सकाळचा स्वयंपाक होऊन गेला ना मग बाकीचं काम आवरायला जास्त वेळ काही लागत नाही. आणि स्वयंपाक जर लेट झाला तर शेतकऱ्यांचं कसं असतं, नाश्ते वगैरे काही नसतात, त्याच्यामुळं डायरेक्ट जेवणच असतं, त्याच्यामुळं स्वयंपाक हा लवकरच बनवावा लागतो. तर आपल्या बाप्पाच्या आगमनाला खूप थोडे दिवस शिल्लक राहिलेले आहे आणि त्याच्यामुळं थोडंसं पसारा पण आवरायचं आहे, तर त्याच्यामुळं थोडंसं म्हणजे काम नाही असं म्हणायचंच नाही. तर आज शेंगांचं जरी काम नसलं तरी बाकीचं आवरायचं आहे. तर दादाचं चालू आहे गणपती बसवायचं आहे, तर त्याच्यामुळं आवरायचं आहे थोडं थोडं. तर बघू आता आजचा दिवस कसा जातो.
चालू द्या ना थोड्या वेळ. नमस्कार मंडळी, तर स्वागत. मस्त हिरवगार निसर्गरम्य वातावरण दिसतंय आणि फायनली 2 दिवस झाले आमच्याकडे पाऊस उघडलेला आहे. तर पंजाबराव हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज पण पाऊस सांगितलेला होता, परंतु आमच्याकडे पाऊस उघडलेला आहे आज पूर्ण. बघा तुम्हाला मागं पूर्ण खाली पूर्ण वाळलेलं दिसतंय. आणि इकडं आपले गवारीचे झाड आहे थोडेसे लावलेले, तर मागं मी तुम्हाला ते दाखवले होते. आणि इतकं कडक वाळलं आहे 2 दिवसामध्ये, असं वाटत नाही बरं का पाऊस झालेला आहे किंवा पावसाळा चाललेला आहे. पूर्ण तुम्हाला कॅमेऱ्यावरून दिसत असेल, इतकं कडक ऊन पडलेलं आहे, पूर्ण असं उन्हाळ्यावानी ऊन पडलेलं आहे, इतकी गरमी आहे. आणि त्याचं पण सांगता येत नाही बरं का, संध्याकाळी जर एवढ्या गरमीतून आहे ना शक्यतो पाऊस होईल असा अंदाज आहे, कारण ज्यावेळेस उष्णता उठती ना त्यावेळेस पाऊस हा होतोच संध्याकाळी किंवा सकाळीच.
तर फुल ऊन पडलेलं आहे. म्हटलं चला आज थोडासा व्हिडिओ काढू, कारण थोडंसं बाहेर मस्त लांब वातावरणात आलेले आहे. आणि दरवेळा नेहमी घरात घरात, तर 2-3 दिवसापासून बोर झालो होतो. म्हटलं आज मस्त मोकळ्या याच्यामध्ये थोडासा व्हिडिओ बनवू. तर कांदे लावलेले आपण आणि सध्या शेतकऱ्यांना खूप चांगले दिवस येऊ राहिले, कारण कांद्यांना बऱ्यापैकी मार्केट आहे. अजून तरी 2,500-2,75 हजारापर्यंत मार्केट आहे. तर आत्ता कुठं शेतकऱ्यांना चांगले दिवस यायला सुरुवात झालेली आहे म्हणजेच. आणि असाच भाव जर कंटिन्यू दिला ना दरवर्षी, जास्त काही देऊ नका, फक्त 3000 जरी भाव दिला ना मकाला पण हमी भाव आणि कांद्याला पण हमी भाव, तर नक्कीच शेतकरी एक दिवस खूप सुखात जगल आणि त्याची सगळी जी वडवड आहे ती एक दिवस नक्कीच थांबेल आणि तो तरी कुठंतरी मोकळा श्वास घेईल. आणि आत्ता सध्या जे कांद्याचं मार्केट आहे ना, तर सगळ्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर मस्त आनंदाचं वातावरण आहे. सगळं जिकडं तिकडं असं एकदम फ्रेश शेतकरी आहे आणि सगळे व्यवस्थित कामं पण मस्त आनंदाने चालू आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पिकाला आपल्या भाव नसतो ना, त्यावेळेस शेतकऱ्यांना आहे ना म्हणजे असं काम करायला सुद्धा उत्साह वाटत नाही की फक्त कष्टच करायचे, भाव नाही काही नाही, असं प्रत्येकाचंच असतं. तर आता कांद्याचे मस्त भाव वाढलेले आहे. तर मी इथं कांदे लावलेले आहे. त्या दिवशी तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये बोलले होते आपल्याला कांदे विकायचे, तर विकले काही नाही अजून. तर तेच कांदे मी लावलेले, थोडे खराब खराब जे कांदे होते ना ते फेकण्यापेक्षा असे व्यवस्थित एक ठिकाणी लावलेले, तर मस्त झालेले ते कांदे पण तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्यानी. तर बघा इथं मस्त असे कांदे लावलेले मी. तर आणि इकडं हे गवारीचे झाड आहे बरं का, तर गवारीच्या झाडाला पण फुलं लागलेले छान. हे बघा शेंगा पण लागलेले बारीक बारीक. आणि असे इकडे तिकडे फेकून देण्यापेक्षा आहे ना असे व्यवस्थित जरी एक साईडने लावले ना तर भाजी पण मस्त होते. आणि सध्या कांद्याला एवढं मार्केट आहे ना, तर भाजी पण 40 रुपये जुडी आहे. तर बघा तिकडं पाणी पण चालू आहे थोडं थोडं, त्याला ड्रीपवर लावलेलं आहे वालाला. तर त्याला पण थोडंसं इकडं कॉक चालू केल्यामुळे याला पण पाणी जात आहे थोडंसं कांद्यांना. आणि दरवर्षी आम्ही या सीझनमध्ये कांदे लावतो बरं का, तर छान जाती कांदा पात पण 40-30 रुपये जोडी मोकळी जाती. चालू ते अजून 5-10 मिनटं मग बंद करते मी. तर त्यांचं चालू आहे मोटर बंद करून टाका. आता 2 तास झालेले आहे, आपण ड्रीपला पाणी चालू आहे वालाला. तर इकडून तुम्हाला दिसत असेल आपण 2 मकाच्या साऱ्या पण काढलेल्या होत्या तिकडं वालात जाण्यासाठी. तर बघा कारण वाघाचं खूप भीती आहे, तर त्याच्यामुळे पूर्ण मकाच्या 2 साऱ्या काढलेल्या आहे इथून आणि मस्त रस्ता मोकळा केलेला आहे. तर त्यांचं चाललं आहे मोटर बंद करून टाक, 2 तास झाले, पण एवढा काही फरक पडत नाही जास्त, 2-2.5 तास चाललं तर व्यवस्थित भिजतं पण. आणि इकडे गवार पण सकाळी भरलेली तरी एवढी सुकलेली बघा, खाली पूर्ण अशी सुकेल वाटतीये.
कारण भरपूर वड आहे अजून. पाऊस जरी झाला ना तर जास्त काही झाला नाही बरं का, थोडासाच झालेला आहे. त्याच्यामुळं भरपूर अजून जमिनीला वड आहे. तो फक्त असं बारीक बुरबुर चालल्यामुळे ना जास्त पाऊस वाटत होता, पण जास्त काही पाऊस झालेला नाही, बारीक पाऊस झाला आहे. जास्त पाऊस जर असतं तर एवढं 2 दिवसामध्ये वाळूच शकत नाही. कमीच पाऊस आहे आपल्याकडं, त्याच्यामुळं लगेच खाली वाळले, पूर्ण असं उन्हाळ्यावानी कडक झालेलं आहे. सकाळीच गवार भरली, पण आता पायसुद्धा भरत नाही गवारमध्ये सुद्धा. आणि मका पण आपली मस्त झालेली बघा. तर कशी वाटती मका आपली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी मागच्या वेळेस दुसऱ्या वावरातली मका दाखवली होती, तर ही आपली घरची मका आहे. ती पण घरचीच आहे, पण ती लहान्या सासऱ्याची आहे आणि ही आमची घरची आहे. तर ते पण वावर आम्हीच करतो आणि हे पण आपलं घरचं आहे. तर घरची मका आपली कशी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.